आणि मग हल्ली फॉलोअर्स बघून कास्टिंग होतं खूपदा.
हो.
तर हे तर मला म्हणजे विशेषच वाटतं.
हं.
मग वन मिलियन आणि बिलियन मध्ये असलेले फॉलोअर्स तिकीट काढून फिल्मला का नाही येत?
अगदीच.
मग ती त्याच्या निम्मे तर लोकांनी फिल्म बघितली पाहिजे ना ग तुमची, किंवा काम बघितलं पाहिजे ना.
हं.
तर ही माध्यमं वेगवेगळी आहेत आणि प्रत्येक माध्यमांची गरज वेगवेगळी आहे. हे जरा आपल्याकडे लक्षात कधी येणार माहीत नाही. प्रत्येक माध्यमाचं महत्त्व तितकंच आहे.
हं.
म्हणजे तू जे माध्यमात काम करतेयस, मी हा ज्या माध्यमात काम करतेय, इन्फ्लुएन्सर ज्या माध्यमात काम करतायत किंवा निवेदक आहेत, ही सगळी माध्यमं वेगळी आहेत.
हं. अगदी.
तर आत्ता जी ह्या माध्यमांची सरमिसळ करणं चालू आहे ना, ते जरा मला धोकादायक वाटतं पुढे येणाऱ्या गोष्टींसाठी.
हं. नक्कीच.
कारण हा अ, काय म्हणतात, अ, हा शिकून येणारा व्यवसाय नसला तरी हा खूप सिरियस बिझनेस आहे.
ॲक्चुअली. हं.
मला मी आता काहीच करत नाहीये तर मी ऍक्टिंग करून बघूया. मला हे फार गंभीर, धोकादायक आणि मला ह्याचा राग येतो. मी आता काही वर्ष काहीतरी केलंय आणि मग मला असं वाटतं दिसावं आणि मग मी ऍक्टिंग करते. मी लहानपणी एक मिक्सर दुरुस्त केला होता म्हणून तुम्हाला इंजिनियर म्हणून कोणी ठेवणार आहे का? तर मी कधीतरी दुसरीत असताना वेशभूषा स्पर्धा केली होती आणि तिथे मला पहिला नंबर मिळाला होता.
हं.
त्या म्हणजे
<chuckles> हो.
क्लिशे आहे पण
मला फोन झालेत असे.
हां.
अ, मी जरा चार महिने अ, मी जरा चार महिने अ, भारतात येतोय, येतीये. काहीतरी ऍक्टिंग रिलेटेड काय असेल तर सांग ना. म्हणजे?
हे खूप म्हणजे हे खूप सोपं करून ठेवलंय लोकांनी किंवा हे करणं खूप सोपं आहे असं दाखवलं जातंय, तर ते तसं नाहीये.
अरे बापरे! हं, हं.
मी तीन माध्यमं म्हणाले, काय म्हणतात, दूरदर्शन, अ, नाटक करणं, चित्रपट करणं, अगदी म्युझिक व्हिडिओ, गाणी करणं, ह्या सगळ्या माध्यमात केली जाणारी कामं पण वेगळी आहेत आणि तिथली तांत्रिक अंग पण वेगळी आहेत.
हं.
त्यात खूप अ, छोटे छोटे फरक आहेत, पण फरक आहेत.
नक्की.